एका संध्याकाळी ती चुकून मुंबई लोकलच्या पुरुषांच्या डब्यामध्ये चढली. सडसडीत, देखणी, शिक्षित असली तरीही तिची देहबोली काहीतरी वेगळीच सांगत होती. गर्दी, धक्केबुक्के, पुरुषी नजरा हे सगळं तिच्यासाठी नवीन होतं. एक तरुण तिला धक्के देत चान्स मारत होता, पण त्याचवेळी तिचं संरक्षणही करत होता. पण गाडी थांबल्यावर जे काही तिने त्या तरुणाला सांगितलं, त्याने त्याला आयुष्यभराचा धडा दिला. ही फक्त धक्क्यांची गोष्ट नव्हती, ही होती स्त्रीच्या आत्मसन्मानाची, बुद्धिमत्तेची आणि मनाच्या ताकदीची गोष्ट. ही कथा तुम्हाला विचार करायला भाग पाडेल. आजही आपल्या समाजात अशा अनेक अघोषित कॉम्प्रोमाइजेस केले जातात, पण काही स्त्रिया त्या परिस्थितीला सामोरं जात असतानाच एक बळकट संदेश देखील देऊन जातात. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्याच्या लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ती चुकून पुरुषांच्या डब्यामध्ये चढली. सडसडीत, देखणी, 35शी असावी. तशी रेल्वेच्या प्रवासाची तिला सवय नसावी हे तिच्या एकूण देहबोलीवरून लक्षात येत होतं. बरं, ती अडाणी होती का, तर असंही नाही. ती व्यवस्थित बोलत होती. त्यात सर्रास इंग्लिश शब्द ती वापरत होती. फक्त लहेजा गावाकडचा होता. तिच्याबरोबर आलेली जी माणसं होती ती दुसऱ्या डब्यात चढली होती आणि घाई गडबडीत ही पुरुषांच्या डब्यामध्ये चढली. संध्याकाळी 7-7:30ची वेळ असल्यामुळे घरी जाणाऱ्या चाकरमान्यांची रोजचीच तुफान गर्दी होती. त्यात काही लोकांनी तोंड वाजवायला सुरुवात केली. यांना दिलाय ना महिलांचा डबा, मग कशाला येतात इथे झक मारायला, आम्हाला लेडीज डब्यात घुसू देतील का? तर काही प्रवासी उगाचच तिला धक्का मारून गर्दीत चान्स मारण्याचा प्रयत्न करू लागले. गर्दी तरी एवढी मरणाची होती की ए धक्का मारू नकोस असं तरी कोणाला म्हणणार. त्यात नेहमीचा दारात उभा राहणारा एक उन्हाळ तरुण पुढे सरसावला. जेंट्समध्ये का चढलात? ती म्हटली, माझ्या काकांचा इथे मुंबईच्या टाटा हॉस्पिटलमध्ये इलाज सुरू आहे, त्यांनाच बघायला आलोय आम्ही सिन्नरवरून. कल्याणला एका नातेवाईकांकडे उतरलो, तेही आहेत सोबत, पण आमचा डबा चुकला. त्या मुलाने तिला धीर दिला, पण तिला धक्के मारण्याची संधी तो सोडत नव्हता. काही मंडळींनी त्याला झापले, तर काही मंडळी आपल्याला सुद्धा धक्का मारता येईल का हे पाहू लागले. तिने मात्र फक्त त्या मुलावरच फोकस केला. आता त्याचा उत्साह वाढला होता. त्याने तिच्यासमोर दोन हात धरले, जणू तिला मिठीत घेतल्यासारखं. थोडक्यात काय तर तिच्या भोवती सुरक्षा कडे त्याने तयार केली. ती शांत उभी राहिली होती, काहीच बोलली नाही. मजल दरमजल करीत गाडी कल्याणला पोचली. तो मुलगाही कल्याणला राहत होता. त्याने तिला जमतील तेवढे धक्के मारले, पण तिचं इतर प्रवाशांपासून रक्षण मात्र केलं. खाली उतरल्यावर त्याला वाटलं, पटली ही आता, आपण हिला नेऊयात लॉजवरती. पण एवढ्यात तिचे नातेवाईक तिला शोधत तिथे आले. हा मुलगा तर फुल फॉर्ममध्ये होता, पण तिच्या नातेवाईकांना पाहून त्याचा चेहरा उतरला. ती जायला निघाली. चार पावलं पुढे गेल्यावर ती पुन्हा मागे मागे वळून त्या मुलाजवळ आली. त्या मुलाला वाटलं येते वाटतं आता आपल्यासोबत, पण ती लेडी अगदी हळू आवाजात त्या तरुणाला म्हणाली, धन्यवाद मित्रा, तू मला इतर लोकांच्या धक्क्यांपासून वाचवलंस. तो कसानुसा हसला. पुढे ती म्हटली, मी चुकून पुरुषांच्या डब्यात चढली होती. वेळ संध्याकाळची असल्याने प्रवाशांचे धक्के तर बसणार होतेच व याची मला जाणीवही होतीच. पण मग गाडीतल्या अनेकांचे धक्के खाण्यापेक्षा कुणातरी एकाचाच धक्का लागला तर हरकत नाही, हे असं मी माझ्या मनालाच बजावलं होतं आणि मजबुरीने तुझ्याशी अघोषित कॉम्प्रोमाइज केलं. मला माहीत होतं एवढ्या गर्दीत तू फक्त धक्का मारण्याशिवाय दुसरं काहीच करू शकणार नाहीस. मी करूही देणार नाही आणि करण्याचा तसा तू प्रयत्न केला असतास तर तुला याच डब्यातील लोकांनी चांगलाच चोप दिला असता. मित्रा, या गर्दीत मला आई बहिणीच्या नजरेने पाहणारेही अनेक बाप भाऊ होतेच की. तुम्हाला वाटलं मी पटले तुम्हाला? अहो, कोणीही चांगल्या घरातील मुलगी अशी 5 मिनिटात पटायला हा काय चित्रपट आहे का? मित्रा, हे रिअल आयुष्य आहे. असं म्हणून ती निघून गेली. जाता जाता ती त्या तरुणाला म्हटली, मित्रा, मी प्राध्यापिका आहे आणि तुझ्यासारखी अनेक बिघडलेली मुलं ताळ्यावर आणली आहेत. ती निघून गेली आणि हा तरुण चांगलाच भानावर आला. आयुष्य छोट्या मोठ्या गोष्टीमधून आपल्याला रोजच नवनवीन धडे देत असतं. पण काही जण यातून बोध घेतात, काही जण हा अनुभव वाऱ्यावर सोडून देतात. आयुष्यात काही जणांना अशा अनेक चांगल्या वाईट कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात. काही मंडळी ST बस, देवळातल्या रांगा, शाळा कॉलेजमधल्या रांगा, अगदी जिथे जमेल तिथे अशा मुलींना किंवा बायकांना धक्के मारण्याचा किंवा चिडवण्याचा, अश्लील बोलण्याचा प्रयत्न करत असतात. पण सर्वच तरुण असे नसतात बरे. एक मात्र खरे, या प्राध्यापिकेने त्या तरुणाला कॉम्प्रोचा आयुष्यभर पुरेल इतका जबरदस्त अर्थ समजावला होता. अंतर्मनातून विचार करायला लावणारी ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.